हे मंडळी नमस्कार. आज आपण बनवणार आहोत हलवाई पेक्षाही भारी अस्सल घरगुती मोतीचूर लाडू. त्याच्यासाठी मी घेतलेला आहे एक वाटी बेसन. हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्याच वाटीमध्ये आपण पाणी घेऊन घेऊया आणि या पाण्याने आपल्याला या बेसनाचं एकदम पातळसर असं बॅटर तयार करून घ्यायचंय. याची आपल्याला बारीकशी अशी बुंदी बनवायची आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवते स्टेप बाय स्टेप, मी पूर्ण तुम्हाला दाखवते, जे की तुम्हाला बनवायला एकदम सोपं पडेल. तर बघा, एकदम पातळ असं आपल्याला बॅटर याचं बनवून घ्यायचं आहे. मी एकच वाटी पाणी घेतलेलं आहे, ते पण आपण थोडं थोडं घालून व्यवस्थित आपण आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्या कन्सिस्टन्सी पर्यंत पाणी ऍड करून आपण बघूया. तर बघा, व्यवस्थित सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आणि थोडं थोडं पाणी घालत याला बरोबर आपलं पीठ तयार करून घ्यायचं. एक साईडला मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि बघा, ही दहीची बॅग आहे, त्याच्यामध्ये मी ते बॅटर पोर करून घेतलेलं आहे आणि समोर आपल्याला याला बारीक असं होल करायचं आहे. मी होल करून घेतलं आहे आणि आता आपण तेलामध्ये बुंदी सोडून घेऊया. थोडंसं लांब अंतरातून आपल्याला या टाईपमध्ये छोटी छोटी बुंदी तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर झारा असेल तर झाऱ्याने पण तुम्ही करू शकता, पण ही प्रोसेस खूप इझी आहे. पायपिंग बॅगमध्ये पण तुम्ही टाकून करू शकता. आता आपली बुंदी झालेली आहे, तर आता आपण पाक करायला घेऊया. एक वाटी साखर टाकली आहे मी आणि अर्धीपेक्षा थोडं कमी पाणी टाकलेलं आहे त्याच्यात आणि लाल कलर टाकलेला आहे. तर साखर पूर्ण विरघळेपर्यंत याला हलवायचं आपण आणि साखर विरघळली की आता आपल्याला तयार बुंदी याच्यामध्ये घालून घ्यायची आहे, जी आपण बनवली होती ती. तर बघा, मी बुंदी पूर्ण याच्यामध्ये घालून घेते. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मगज बी ऍड करायचं आहे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. मला थोडासा कलर कमी वाटतो तर मी अजून थोडासा कलर याच्यामध्ये घालून घेते. तर थोडा 2 ते 3 थेंब मी अजून, माझ्याकडे हा टोमॅटो रेड कलर होता तर मी तो घातलेला आहे, तुम्ही ऑरेंज कलरही घालून करू शकता. तर अजून घालते मी. व्यवस्थित याला मोतीचूर लाडवांसारखा कलर यायला पाहिजे आणि थोडंसं मी पाणी घालते अजून, याला हलवून घेते व्यवस्थित.
आपल्याला याला 5 मिनिटं तरी हलवत राहायचंय असं व्यवस्थित आणि मग नंतर ते घट्ट असा त्याचा गोळा तयार व्हायला लागतो. सगळ्या बाजूने असा, हे बघा, याप्रमाणे असं सुटायला लागतो तो व्यवस्थित. कढईला अजिबात चिटकत नाही, म्हणजे आपण समजायचं की झालंय आता. बघा, याप्रमाणे व्यवस्थित असं साईडला ठेवून देते मी, झालेलं आहे. थोडंसं तूप टाकूया आपण आणि मग याला थोडंसं हलवून साईडला ठेवून देऊया थंड होण्यासाठी. तर हे बघा, 1 चमचा ते 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचं आणि साईडला ठेवून थंड करून घेतलं आणि थंड झाल्यानंतर याचे लाडू करायचे. तर हे बघा, याप्रमाणे मी तुम्हाला दाखवते. सहजच वळले जातात याचे लाडू, आपल्याला जास्त मेहनत करायची. काय मग, आवडली ना रेसिपी? मग आता लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. श्री स्वामी समर्थ.